Clap.
Welcome everyone.
छोटे बच्चे.
Nagorao, तुम्ही थांबा. नागोराव, तिथं थांबा, तिथंच थांबा.
Coming line बेटा.
यायला का?
तुम्ही मध्ये नका हो, त्यांना व्हिडिओ बरोबर काढताय.
Everyone say thank you. Go to your class. Go to your class.
Thank you.
Class टीचरला क्लासमध्ये यायला सांगा. क्लास टीचर वर्गात जा ना मुलं. Class teachers, please go to respective classes. All class teachers.
Archana miss.
Sit.
चल बेटा. चल. यस. चल. चल बेटा. यस.
Class one. हा, One little head, side to side. Good. Clap करो. Clap. Yes. Roly poly up up up. Roly poly down down down. Sound is not coming. Okay. Roly poly out out out. Roly poly in in. Roly poly in in. Clap करो. Very good.
Open your notebook. Open your notebook.
हा.
नमस्कार, मी सरोजा धरणे, प्राचार्य, ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल, खैरगाव, तालुका नायगाव. सर, आपली ही शाळा जी आहे, ह्या वर्षी शाळा जी शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासून सुरू झालेली आहे, म्हणजे आजपासून, पण आपली शाळा तेरा जूनलाच आम्ही सुरू केलेली आहे आणि पालकांचा आणि विद्यार्थ्याचा उत्तम प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. आपण बघतच आहात, आपण फोटोमध्ये बघताल, आम्ही मुलांचं welcome त्यांना नोटबुक एक गिफ्ट म्हणून देऊन केलेला आहे आणि पहिल्याच दिवशी आम्हाला प्रचंड चांगला प्रतिसाद भेटलेला आहे विद्यार्थ्यांचा. जसं पालकांनी विश्वास ठेवून आजपर्यंत सहा वर्ष झालं आपली शाळा ओपनिंग होऊन, विश्वास ठेवून जसं पालकांनी घेऊन आणि प्रवेश घेतलेला आहे, तसंच यापुढे पण घेत आहेत. आणि आणि त्यांच्या जे इच्छा आहेत किंवा त्यांचे जे होप्स, म्हणजे आमच्याकडून जे त्यांच्या त्यांच्या किंवा नवीन त्यांचे
हां, येस.
पण कट करा सर.
मी पवन गादेवार, ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूलमध्ये माझे दोन पाल्य शिकत आहेत. L K G, U K G, नर्सरीपासून ते आता सिक्सपर्यंत आहे. खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिकवणी आहे. परत भौतिक सुविधा आहे. सर्व ॲटमॉस्फिअर, वातावरण सर्व छान आहे. सर्व या ठिकाणी उपक्रम घेतल्या जातात. विद्यार्थ्यांच्या हितासाठी ज्या काही गोष्टी करल्या जातात ते सर्व या शाळेमध्ये घेऊन विद्यार्थ्यांना एक चांगली प्रेरणा मिळणारी एक स्कूल म्हणून ज्याचं नाव आहे ते म्हणजे ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल आहे. आमचा एक मनामध्ये भावना होती की नांदेडला जाऊन शिकण्यासाठी थोडं आम्हाला व्यापाऱ्यांना शक्य नाही, असा आमचा एक भीती होती. पण कुमोद पाटील सरांनी या ठिकाणी एक मोठी वास्तू उभा करून सर्व पाल्यामध्ये एक चांगला या ठिकाणी उपक्रम घेत आहेत शाळेमध्ये. परत या शाळेमध्ये सर्व काही सुविधा, इंटरनॅशनल लेवलच्या सर्व सुविधा या शाळेमध्ये आहेत. सर्व स्टाफ चांगला आहे आणि या ठिकाणी शिकवणी खूप छान आहे.
राहणार पळसगाव. मी इथं ग्रीन व्हॅल्यू शाळेमध्ये माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी आलेलो आहे. तर इथं उत्तम दर्जाचे शिक्षण व मुलाची देखभाल चांगल्या पद्धतीने केली जाते. सु शाळा स्वच्छ आणि सुंदर ठेवतात. मुलाला मुलांचं देखभाल चांगली करतात आणि शिक्षण चांगल्या पद्धतीचं इथं या ग्रीन व्हॅल्यू शाळेमध्ये मिळते. त्याच्यासाठी आम्ही इथं ॲडमिशन करण्यासाठी आलो आहे.
अंबादास आनंदराव कोकणे, राहणार डोंगरगाव. ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल खैरगाव नायगाव या शाळेत मी आपले दोन्ही लेकरं इथे शिकत आहे. शाळा पण चांगली आहे. त्या दृष्टीने आपण इथे टाकलेले आहे लेकरं. हवेशीर आहे. आणि इथं गार्डन फिर्डन संपूर्ण काय असल्यामुळे आपले लेकरं इथे शिकत आहे. या दृष्टीने आपण इथे ठेवलेले आहे शाळेत लेकरं.
महेश नारायणराव काटेवार, राहणार खंडगाव.
ग्रीन व्हॅली या ठिकाणी माझे दोन्ही मुलं मुलं आहेत शिक शिकण्यासाठी. एक मुलगा गेल्या तीन वर्षा तीन ते चार वर्षापासून या या शाळेमध्ये ॲडमिशन केलेलं आहे या या शाळेमध्ये. तरी ग्रीन व्हॅली ही शाळा निवड केली आहे अशी अशी की शिक्षक व शिक्षक आणि मॅडम सगळं स्टॉफ पूर्ण चांगला असल्यामुळं मी इथे टाक टाकलेलं आहे, निवडलेली शाळा आहे. आणि माझे विद्यार्थी दोन्ही मुलं रोज शाळेत येतात.
शाळेचा मॅनेजमेंटचा आणि माझा मागच्या सहा वर्षापासून प्रयत्न राहिलेला आहे की आम्ही जास्तीत जास्त पद्धतीने शास्त्रीय कला असेल, ललित कला असेल, सुगम कला असेल, गझल गायकी असेल, ठुमरी असेल, धमार असेल, ध्रुपद असेल, अशा बऱ्याच प्रकारच्या कला ज्या आहेत आणि मागच्या सहा वर्षापासून शिकवण्याचा प्रयत्न करतो.
जाऊ दे दोन तीन.